Hello, good morning. तर आता माझ्या इथं सकाळ सकाळी चाललेल्या चपात्या आंघोळ करायच्या अगोदर, कारण हे गेलेत आंघोळीला आणि यांना जायचं आहे कामाला, म्हणून मग उठले आणि चपात्या बनवायला घेतल्या. चपात्या आणि कोथिंबीरची वडी तळणार आहे, आईंनी बनवून ठेवलेल्या काल, <clears throat> तर त्या तळून देणार आहे. आणि त्यांना आता ताजं ताजं लागतं आहे, नाहीतर पहिला ना शिळी भाकरी असली तरी गरम करून खायचे, पण आता ताजं ताजं असलं तर मला एवढं काय त्रास देत नाही. ते उठच बनवच असं काही नसतं त्यांचं, नाहीतर त्यांचं तेच भातवेत बनवतात आणि खातात. त्या याच्यात मी एकदम नशीबवान आहे, पण मला सुद्धा वाटतं की जाऊ दे, मी बनवून द्यावं त्यांना ताजं ताजं. तर आता त्यांच्या नाश्त्याची आमची पण सोय होईल चहामध्ये खायला.
ग बस. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आईने आणलेला मला गुरुवारच्या वेळेला गजरा, तो अजूनपर्यंत मी घालते. फुटवरचा असला की मजा येते घालायला थोडं थोडं थोडा. तर बारा वाजलेत. गुड मॉर्निंग म्हणजे गुड आफ्टरनून झाले. बारा सव्वा बारा वाजले. चला बाबा, पटापट गौरांशला सोडते. सगळं काम झालेलं आहे. त्याला भेंड्याची भाजी, चपाती सकाळी बनवलेली, तर असं डब्याला दिले. आणि नाश्त्याला ढोकळा, फाफडा, जिलेबी असं मागवलेलं, तर मग ते खाल्लेलं आहे. आता जिलेबी खाल्ले त्याने. पटकन आता स्कूलला सोडून येते, कारण झालं आहे खूप टाईम. चल गौरांश, कुठं गेला गौरांश? ये बघ, ये कोण आहे?
पप्पा.
हे बघ, दिसलंय का? काय आहे? तुला सोडायला येत नाही. तू बोलायचं मला सोडा.
सोडा.
हा, पोरींचा काय गोंधळ चाललाय? हम्म.
गुरुला बांबा गुरु शुभं करोति कल्याणम आरोग्यम न संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते.
शुभंकर होती.
दिवे दिवेली दीपक काय कानी कुंडल मोती हार दिवा लावला रे बाबाची उदल पडला तुळशी पायची माझा नमस्कार दे बाप्पा पायची.
Very good, very good. इकडं वाटण बनवून घेते एका साईडला.
करतो.
गौरांचा अभ्यास घे, काढ वही लवकर. लावलं सगळी टिक्की खराब करतो गौरांशी येडा. चल ये, बस बस ये पटकन. बापाचा फोन ये. चला मंडळी, वाजले साडे दहा रात्रीचे आणि मला माहिती नाही आज मी किती व्लॉग शूट केला, कारण मला आता वाटते काहीच नाही केला मी. तर असेल तेवढं मी टाकून देईन. चार पाच मिनटाचं झालं असलं असेल असं वाटते मला. आणि हे सुद्धा आज आले नाही आले नाही म्हणजे दुपारी गेले ते, अजून आले नाही व्हिडिओ बनवायला. आणि <laughs> व्हिडिओ बनवायला गेले तर ते एलिफंटाचं झालं त्यांचं आणि मग तिथून आमच्या घरी गेलेत.
व्हिडिओ बनवायला आणि आमच्या अंगणातच बनवतात ते चिकन लेग पीसवाले दादा ओ दादा आणि हे आणि मग आमचं दादा, आई वगैरे आहे. मग ती लोकं तिथंच बनवतात व्हिडिओ अंगणामध्ये. तर मग मी काहीच व्लॉग शूट नाही केलं आणि जेवढं असेल तेवढं मी टाकेल. जेवण वगैरे सगळं झालेलं, भांडी गौरांश नाईट ड्रेस घालून गेलेला आहे आणि हे प्रोटीन पावडर दिलेले आहे मला पियाला. हे आता आता द्यायला लागल्यात, पहिला गौरांच्या टायमिंगला काहीच नव्हतं असं. तर आता हे दोन चम्मच टाकून मला पियायचं, तर दूध गरम करते आणि याच्यात टाकून पिऊन घेते. बिलकुल इच्छा नाही पियाची मला, पण पिऊन घेते. नंतर मच्छरजाली बांधते आणि मग झोपायचं आहे. तर ब्लॉग हा इथंच एंड करतो आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. I hope उद्याचा तरी मोठा करण्याचा मी प्रयत्न करेल, बघूया कसं होतं आहे ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि असाच सपोर्ट ठेवा. आणि जो कोणी पहिल्यापासून ब्लॉग बघते माझे त्यासाठी खूप खूप धन्यवाद, खूप खूप thank you. चला भेटू आपण उद्या. Bye bye.